बघा, जे आपले बॉर्डरवरचे सैनिक आहेत त्याच्यातील काही सैनिकांनी जर आपल्याच सैनिकांवरती हल्ला केला तर त्याला काय म्हणतात? सांग अभिजित, काय म्हणतात त्याला? डीपी दादा सांग रे, काय म्हणतात? निखिल काय म्हणतात? अरे अरे, तो पाठी बसलेला तो, तूच तूच लंबू लंबू जो उंच उंच आहे तो, हा हा पाठी बसतो तो अरबाज, हा काय म्हणतात रे? काय गद्दार, गद्दार म्हणतात. काय काय भारी रितेश भाऊ, त्या फुसक्याकडे जाण्याचा जो काही तुम्ही मार्ग निवडला ना तो भारी होता. म्हणजे हा जो फुसक्या तो पहिल्यांदा काय फितूर, त्यानंतर लुझर, त्यानंतर धोकेबाज आणि त्यानंतर मग गद्दार. पण मला असं वाटत नाही की तो फुसक्या एवढ्या लवकर सुधरेल. पण याच्यामध्ये अरबाजची जे काही रितेश भाऊ शाळा घेत होते ना की सांग रे कोण आहे हा अरबाज, तू सांग कोण आहे हा गद्दार, जो शब्द तू वापरलास तो ते अरबाज काहीतरी वेगळ्या ठिकाणी घेऊन जात होता. नाही नाही, आज अख्खा दिवस गेला तरी चालेल पण मला ऐकायचंच आहे. नाही भाऊ ते असं झालं, नाही नाही तू सांगच, पॉईंटवरती आहे, पॉईंटवरती. <laughs> मग तो सांगतो की गद्दार हा माझा सक्का चुलत मित्र भाऊ वैभव आहे. बघा, वैभव ज्या पद्धतीने खेळला तो पूर्ण टास्क एवढं विचित्र होतं ना. आणि रितेश भाऊ ज्या पद्धतीने सांगत होते की भावा तुला पहिल्यांदाच अशी संधी मिळाली होती, 2 आठवडे तू काही दिसलाच नाही. पहिला आठवडा पूर्णपणे त्या अरबाजच्या छत्रछायेखाली तो होता, दुसरा आठवडा त्या एरिनाच्या प्रेमामध्ये होतास तू, आणि हा तिसरा आठवडा तुला संधी मिळाली होती, त्या संधीचं तू अजिबात सोनं करू शकला नाही. मी या 2-3 व्हिडिओमध्ये सतत सांगतोय की ज्या पद्धतीने तो सूरज खेळला शेवटचे 2-3 दिवस, सूरज अक्षरशः सगळ्यांच्या यूट्यूबवरती, फेसबुकवरती, इन्स्टावरती आणि मोबाईलधारक, व्हॉट्सअपधारक मंडळी आहेत ना, त्यांच्या बऱ्याचशा स्टेटसवरती तो झळकला होता. त्याचं तसं कर्तृत्व होतं. या फुसक्याला पण, गद्दाराला पण संधी होती काहीतरी फेअर गेम खेळायची. एवढंसं जरी त्यांनी केलं असतं ना तरी पण तो सगळ्या ठिकाणी झळकला असता. परंतु नाही, या फुसक्याला खुश करायचं होतं ते म्हणजे अरबाजला, त्याला कॅप्टन करायचं होतं. आणि तो कसं घेऊन जात, नाही नाही माझं असं एवढं बोलणं नव्हतं झालं, मी फक्त त्याला सांगितलं होतं. हा फुसक्या त्या अरबाजबद्दल बोलत होता की मग फक्त त्याला सांगितले की आपण फेअर गेम खेळायचा, जास्त लढाई करायची नाही. अरे तू टोटल सांगत होता त्याला की मी पिशव्या कमी भरल्या, मी बॉल कमी भरले त्याच्यामध्ये, मी त्यांच्या ग्रुपमध्ये जास्त काही खेळत नाही, असं सगळं तू व्यवस्थित डिटेल्समध्ये सांगत होतास. आणि अगदी एखादं ज्याला नुकतंच समजते ना एखाद्या बाळाला, तो पण सांगेल का हा फुसक्या किती अनफेअर गेम खेळतोय, आणि तो खेळतही होता. तो घनश्याम छोटा वटाणा पुढारी छोटा अरबाज तो तुझ्याकडनं सहज सहज म्हणजे सहज ते बॉल घेऊन जात होता. इथे रितेश भाऊने एक मुद्दा काढला नाही की हा जो अरबाज आहे ना, या अरबाजने त्या आर्याच्या जॅकेटमध्ये हात घातला होता बॉल काढायला, तेव्हा त्याला तो अरबाज दिसला नाही त्या वैभ्याला, मात्र तो निखिल इरिनाकडे जात होता बॉल घ्यायला, मात्र त्याच्यावरती हा भडकला. तर हा मुद्दा सुद्धा काढायला हवा होता. पण मला असं वाटत नाही की हा वैभ्या आहे ना तो सुधरेल. ज्या पद्धतीने त्याचा ॲटिट्यूड, बसून असं फिरायचं तसं फिरायचं, आपली पण खुर्ची फिरते पण आपण एवढं फिरत नाही आहे. सगळं ते झालं. त्यानंतर भाऊंनी ब्रेक घेतला. ब्रेक घेतल्यानंतर अंकिता त्याच्यावरती बरसायला लागली की तू अनफेअर गेम खेळा. त्यानंतर योगिता, बाकी सगळे बोलत होते. जान्हवी त्या फुसक्याची बाजू घ्यायला आली की तुम्ही पण तसेच आहेत, हे तसेच आहेत. म्हणजे आपण अनफेअर गेम खेळतोय हे त्याला कोण पटवून देत नाहीये. हाच प्रॉब्लेम आहे ना त्या टीम एचा आहे. इथे निकीची चांगलीच कान उघडणी केली आणि करणं खूप गरजेचं होतं. निकी ज्या पद्धतीने स्वतःला शहाणी समजते किंवा मीच बिग बॉस लेडी असंच तिचा बिग बॉसच्या घरामध्ये वावर असतो. आणि मी व्हिडिओमध्ये सकाळच्या सांगितलं होतं की ज्या पद्धतीने मातृत्वाचा विषय काढला तर हा मुद्दा रितेश भाऊने घ्यायला पाहिजे, तो घेतला, परंतु एवढा म्हणजे लाईटली घेतला. व्यवस्थित तिची कान उघडणी करणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीने लेडी बॉस म्हणून ते बिग बॉसच्या घरामध्ये वावरते तर याविषयी पण तिची खरंच व्यवस्थित कान उघडणी करायला पाहिजे. सर्रास ती रूल्स ब्रेक करत असते, आपणच जे लावू तेच रूल्स. त्या गेल्या वेळी कॅप्टनशी ती सतत भिडत होती, रूल्स ब्रेक करत होती. आता बघू, आत्ता भीकमध्ये दिलेली ही जी काही अरबाजला कॅप्टन्सी आहे ना या लोकांनी, आत्ता कळू दे अरबाजची कॅप्टन्सी काय असते ना हे अरबाजला आत्ता कळणार आहे. कारण या दोघींनी तुला भीक म्हणून कॅप्टन्सी दिलेली आहे. या सगळ्याचे परिणाम तुला स्वतः भोगावे लागणार आहेत. पण असं वाटतं की व्यवस्थित वागेल ती निकी या कॅप्टन्सीच्या काळामध्ये, कारण आपण वाईट दिसू असं त्यांचं मत आहे. यानंतर जान्हवीची पण शाळा घेणं अपेक्षित होतं. प्रत्येक ठिकाणी लायकी काढणं, तो एकच जान्हवीच्या मुलाचा मुद्दा काढला, पण जान्हवीच्या मुलाचा मुद्दा आर्याने काढला, ती चूकच होती, तो मुद्दा तिथे आणायला नको होता. पण जान्हवी पण 10 वेळा, मला मुलाचा मुद्दा काढायचा नाही, पण 10 ठिकाणी जाऊन 10 वेळा तो मुद्दा काढत होती आणि तिनेच तो पसरवला मुद्दा. खरं तर तो असा मुद्दा काय हायलाईट झाला नव्हता, पण तिनेच ते स्वतःच ते सगळं पसरवलं. तर हे थोडंसं ना त्यांनी कमी करायला पाहिजे. आता अरबाजला पण बघा, रितेश भाऊने एक शब्द सांगितला की तू सूरजला घाबरलास. त्यानंतर अरबाजचा जो काही फुसफुसपणा पाठी चालू होता ना, मैं डरता नहीं किसी से अमुक तमुक, याच्यावरती भाष्य करायला पाहिजे. डरता नाही म्हणजे तुला त्या सूरजने गावठी पॅटर्नने अक्षरशः पाणी पाजलं. त्याने ठरवलं असतं ना तुला अख्खा, त्याने ठरवलं असतं ना तर तुला अख्खाच्या अख्खा उचलून त्या पाण्यामध्ये टाकला असता. आणि ही फुसकी निकी आणि ती दुसरी जान्हवी, निकी सांगत होती की माझी ती स्ट्रॅटेजी होती, मी घाबरली नव्हती त्या सोफ्याच्या पाठी त्या सगळ्या फ्रेंच फ्राईज घेऊन बसली तेव्हा. अरे तुम्ही खरंच घाबरल्या होता. आणि सूरज जर ठरवलं असतं ना सूरजने की मी तुमच्याकडून येऊन ते घेईन, त्याने घेतलंच असतं. पण जाऊ दे, एक महिलांचा तो रिस्पेक्ट करतो, ती कसं दिसेल हा उद्देश. आणि इथे सुद्धा ना रितेश भाऊने थोडंसं बोलायला पाहिजे की तुम्ही जे काही फ्रेंच फ्राईज ठेवले त्याच्यावर तुम्ही बसला होता, तर तो बिचारा काढणार कसा, काहीतरी तो प्रयत्न करणार ना. आणि जर केलेच तर तुम्ही बोलायला नको पाहिजे. तर हा मुद्दा सुद्धा काढायला पाहिजे. पण यांची अजून थोडी कानउघडणी करायला पाहिजे, अजून थोडी. हे लोक सुधारणार नाही. आणि थोडंसं रितेश भाऊंच्या होस्टिंगबद्दल सांगायचं झालं ना तर बरेचसे असे काही मुद्दे आहेत ना की त्याच्यावरती अशी एक धार असते नाही का मांजरेकर सरांची, तशी धार त्यांच्यामध्ये दिसत नाही आहे. आणि प्रत्येक वेळी महाराष्ट्र, मराठी माणूस, मराठी माणसाने हे बघितलंय, महाराष्ट्राने ते बघितलंय, प्रत्येक वेळी हे बोलण्याची गरज नाही आहे. प्रेक्षक बघतोय असं सांगा ना, कारण महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा हा शो पाहिला जातो. आणि जेवढे मराठी प्रेक्षक बघतात ना त्याच्या 10 ते 20% अमराठी प्रेक्षकसुद्धा हा शो बघतात. माझ्या बाजूला 2-3 गुजराती कुटुंब आहेत. ही कुटुंब एवढे बिग बॉसचे फॅन आहेत ना, पहिल्या सीझनपासून ते लोक आवर्जून बघतात. आणि ते मला कधी कधी सांगतात, अहो म्हटलं आम्ही पण बघतो, असं ते लोक सांगतात. फक्त मराठी माणूसच हा बिग बॉस मराठी शो बघतो असं नाही आहे, तर ज्याला बिग बॉसची आवड आहे आणि थोडंफार मराठी कळतं ते लोक पण हा शो बघतात. त्यामुळे प्रत्येक वेळी मराठीच महाराष्ट्रच हेच करायची गरज नाही आहे. आणि थोडीशी धार आहे ना रितेश भाऊंची, थोडीशी बोथड वाटते, थोडीशी धार लावणं गरजेचं आहे आणि एकेकाची शाळा घेणं गरजेचं आहे. इथे घनश्यामची पण थोडीफार कानउघडणी केली की तू पुढारी म्हणून आला होतास आणि असिस्टंट म्हणून राहिलास, तर हे थोडंसं पुढाऱ्याने समजायला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे इरिनाला पण खूप छान पद्धतीने सांगितलंय की इरिना तुझ्यामध्ये ती खेळण्याची धमक आहे, काय त्याचं नाव, अभिजितशी तू लढलीस, टास्कमध्ये पण तू चांगली खेळलीस, पण हे जे काही प्रेमाचे वारे सध्या तुझ्यामध्ये वाहतात ना, तर हे थोडेसे शांत ठेव आणि गेम दाखव. बाकी हे जे तिघे चार जण आहेत ना, चार लोक, त्यांची जरी तुम्ही शाळा घ्या नाहीतर क्लास लावा त्यांचे, त्यांना काही फरक पडणार नाही. आता बघू त्या फुसक्याला, गद्दाराला काय फरक पडतो का. बाकी तर या तिघांना काही फरक पडणार नाही. हम ऐसे ही है, हम नहीं सुधरेंगे. बाकी आज सूरज दादा चव्हाण हिरो म्हणजे काय त्याची तारीफ जबरदस्त, शेर अकेला आता है.
तो काही डायलॉग होता ना, जबरदस्त एकदम. सूरज भावा भिडलास, नडलास, फोडलंस एकेकाला. कॅप्टन तू नाही झालास, परंतु तू महाराष्ट्राचा कॅप्टन आहेस बिग बॉसच्या घरातील, हे तू लक्षात ठेव. बाकी टीम बी बद्दल मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, टीम बी कशा पद्धतीने खेळते. बाकी ए टीमची अजून शाळा घेणं अपेक्षित होतं. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.